नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण झटपट अशी येथे प्युअर व्हेज थाळी पाहणार आहोत. घरामध्ये काही कार्यक्रम असला तरी तुम्ही बनवू शकता. घरामध्ये पाहुणे आले तरी ही झटपट अशी तयार होणारी, अगदी अर्धा ते पाऊण तासात झटपट अशी तयार होणारी आणि सगळ्यांना आवडणारी ही थाळी रेसिपी आपण येथे पाहणार आहोत. तर रेसिपी नक्की पूर्ण पहा, तुम्हाला कशी वाटते ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. येथे आपण सर्वप्रथम पनीर भाजी पाहणार आहोत. त्यासाठी येथे मी दीडशे ग्राम पनीर घेतलेलं आहे. हे पहा, पनीर अंड्याबरोबर पाण्यात घालून घ्यायचं, त्यामुळे ते अगदी सॉफ्ट असं राहतं. त्यानंतर एक वाटी ओला वाटाणा येथे मी निवडून घेतलेला आहे. तुमच्याकडे हा जर नसेल तर फ्रोझन मटर घेतला तरी चालेल. त्यानंतर दोन लाल टोमॅटो आपण येथे कट करून घेतले. एक मोठा कांदा छान असा उभा आपण कट करून घेतलेला आहे. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ येथे काढून घेतलं. त्यानंतर लसूण आणि अद्रक येथे आपण छान असं स्वच्छ करून सोलून घेतलेलं आहे. कोथिंबीर धुवून येथे कट करून घेतलेले आहे. आता सर्वप्रथम येथे आपल्याला वाटण भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी गॅसवर एक तवा ठेवला, त्यामध्ये एक पळी तेल घालून घेतलं. त्यानंतर कट करून घेतलेला कांदा त्यामध्ये घातला. कांदा छान लालसर झाला की त्यामध्ये आपल्याला कट करून घेतलेलं टोमॅटो येथे घालून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला अजिबात काळा होऊ द्यायचा नाही, तर फक्त त्यामधला कच्चेपणा येथे आपल्याला काढून घ्यायचा. आता टोमॅटो झटपट असं मऊ होण्यासाठी यावर चिमूटभर मीठ घालून घ्यायचं. त्यानंतर लसूण आणि अद्रक सुद्धा आपल्याला यामध्ये छान असं भाजून घ्यायचं आहे. आता वाटण थंड होईपर्यंत येथे एक ताट घेतलं, त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलं. आता गव्हाचे दोन वाट्या पीठ घेऊन आपल्याला येथे पुरी रेसिपीसाठी पीठ मळून घ्यायचं आहे. हे पहा, थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. कोणतंही पीठ भिजवताना एकदम पाणी न घालता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला सर्वप्रथम हे पीठ मळून घ्यायचं आहे. त्यातली त्यात पुरीसाठी पीठ मळताना अतिशय घट्टसर असं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. हे पहा, अतिशय घट्टसर असं हे पीठ मळून घेतलं. आता झाकण ठेवून आपल्याला हे बाजूला ठेवून द्यायचं. हे पहा, येथे आपलं वाटण छान असं थंड झालेलं आहे. आता छोटं मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये हे घालून घ्यायचं. पाणी न घालता याची या पद्धतीची पेस्ट आपल्याला येथे तयार करून घ्यायची आहे. या पद्धतीने आपली येथे पेस्ट तयार झाली. येथे मी पनीरचे मध्यम आकाराचे तुकडे चौकोनी करून घेतले. त्यानंतर कढईमध्ये तेल घालायचं, थोडंसं मीठ घालून घ्यायचं.
पनीर तळताना तेलामध्ये मीठ घातल्यामुळं पनीर अजिबात अळणी लागत नाही. हे पहा, फक्त एक मिनिटासाठी आपल्याला या पद्धतीने हे तळून घ्यायचं, त्यामुळं पनीर अजिबात कडक होत नाही. आता थोडंसं तेल कमी करून घेतलं. त्यानंतर त्यामध्ये एक चमचा मोहरी घालायची, अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे. त्यानंतर फोडणीमध्ये दोन तडका मिरच्या आणि दोन तेजपत्ते घालून घ्यायचे. सोलून घेतलेला वटाणा आपल्याला फोडणीमध्ये घालून घ्यायचा. वटाणा उडू नये म्हणून त्यावर तयार करून घेतलेली पेस्ट लगेच घालून घ्यायची आणि मिक्स करून घ्यायची. त्यामुळे मटार अजिबात उडत नाही आणि व्यवस्थित असे मऊ होतात. त्यानंतर यावर चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं. आता यामध्ये अर्धा चमचा हळद पावडर घालायची. त्यानंतर एक चमचा घरी केलेला गरम मसाला मी घालून घेतला. त्यानंतर अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घालून घ्यायचा. आता हे सर्व आपल्याला एकत्र तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आपण सर्व मसाला भाजून घातल्यामुळं जास्त वेळ लागत नाही. हे पहा, आता पेस्ट खाली करपू नये म्हणून त्यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं, त्यामुळे मसाला करपत नाही. आता कट करून घेतलेली कोथिंबीर यावर घालून घ्यायची आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला पनीरचे तळून घेतलेले तुकडे घालून घ्यायचे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही कच्चं पनीर सुद्धा यामध्ये घालून घेऊ शकता, तेही सुंदर लागतं. आता यामध्ये अर्धा चमचा बटर मी घालून घेतलं, ते आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे अगदी हॉटेलसारखी चव येते. गिरवी तुम्हाला कशी हवी आहे त्यानुसार तुम्ही पाणी मिक्स करू शकता. आता दोन ते चार मिनिटं शिजून घ्यायचं आणि गॅस येथे आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. आता जिरा राईस बनवण्यासाठी गॅसवर एक पातेलं ठेवून दिलं. त्यानंतर यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं. अर्धा चमचा येथे शहाजिरे घालून घेतलं. त्यानंतर एक तेजपत्ता यामध्ये घालून घेतला. त्यानंतर आपल्याला कट करून घेतलेली कोथिंबीर यामध्ये घालायची. येथे मी अर्धा तांब्या पाणी घालून घेतले. तांदळाची प्रत आणि किती प्रमाण आहे त्यानुसार पाणी घालायचं. त्यानंतर येथे मी अर्धा चमचा मीठ घातलं. भातासाठी येथे मी दीड वाटी तांदूळ काढून घेतले. आता हे तांदूळ आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. तांदूळ कधी कधी पॉलिश केलेले असतात, त्यामुळे धुताना ते अगदी स्वच्छ असे धुवून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्या अदनाला उकळी आली की त्यामध्ये हे घालून घ्यायचे. या पद्धतीने आपला झटपट येथे जिरा राईस शिजला जातो. आता एक मोठी उकळी आल्यानंतर गॅस मंद करायचा आणि मंद गॅसवर छान असा भात आपल्याला येथे शिजून घ्यायचा. या पद्धतीने अगदी मोकळा आणि साध्या सोप्या पद्धतीचा जिरा राईस आपला तयार झाला. आता गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये तेल घालून घेतलं. पुरी रेसिपी करण्यासाठी पोळपाट लाटणं आणि तेल येथे काढून घेतलं. त्यानंतर लिंबापेक्षा मोठ्या आकाराचे उंडे आपल्याला या पद्धतीने करून घ्यायचे आहेत.
पुरी रेसिपी करताना आठ ते दहा उंडे एक संगती करून घ्यायचे आणि आपल्याला आता तेलामध्ये बुडून येथे गोल गरगरीत जाडसर अशा पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. आता हे बाकीचे उंडे आपण ताटामध्ये घालून घेऊया आणि या पद्धतीने आपल्याला पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. हे पहा, अगदी हलक्या हाताने दोन्ही बाजूवर पलटी मारीत पुरी ही दोन्ही बाजूनी लाटून घ्यायची, म्हणजे ती छान अशी टम्म फुगते. हे पहा, अगदी गोल गरगरीत आणि जाडसर पुरी आपली येथे लाटून झाली. आता याच पद्धतीच्या सर्व पुऱ्या आपल्याला येथे करून घ्यायच्या आहेत. दुसराही उंडा तेलामध्ये बुडून आपल्याला पुऱ्या येथे लाटून घ्यायच्या आहेत. हे पहा, याच प्रकारे मी सर्व पुऱ्या येथे लाटून घेणार आहे. पुऱ्या लाटताना सुद्धा आपण जसे उंडे एक खटी करून घेतले त्याच पद्धतीने आपल्याला पाच ते सहा पुऱ्या येथे एकत्र लाटून घ्यायच्या आहेत. आता येथे माझ्या सर्व पुऱ्या लाटून झाल्या. त्यानंतर तेल कसं तापलं आहे ते चेक करून घ्यायचं. त्यासाठी पिठाचा गोळा यामध्ये सोडून द्यायचा आणि तेल छान तापल्यानंतर आपल्याला येथे पुरी घालून घ्यायची. आता हे पहा, पुरी एका बाजूवर छान अशी लालसर होईपर्यंत तळून घ्यायची आणि त्यानंतरच आपल्याला पुरी दुसऱ्या बाजूवर पलटी मारून घ्यायची. हे पहा, आपली अतिशय लालसर अशी पुरी येथे तळलेली आहे. आता दुसऱ्या बाजूवर सुद्धा आपल्याला एकदाच ही पुरी छान अशी लालसर होईपर्यंत तळून घ्यायची. आता ही पुरी काढताना आपल्याला दुसरी पुरी लगेच यामध्ये घालून घ्यायची, त्यामुळे अजिबात वेळ वाया जात नाही आणि तेलही छान निथळलं जातं. आता घालून घेतलेली दुसरी पुरी सुद्धा एका बाजूवर छान अशी तळून झाल्यानंतर येथे पलटी मारून घेतली. याच पद्धतीने सर्व पुऱ्या आपल्याला येथे झटपट अशा तयार करून घ्यायच्या आहेत आणि आपण एकत्र लाटून घेतल्यामुळं पुऱ्या तळताना अजिबात जास्त वेळ लागत नाही आणि गॅसही वाया जात नाही, शिवाय झटपट अशा तयार होतात. आता येथे आपल्याला बटाट्याची सुकी भाजी तयार करण्यासाठी गॅसवर एक तवा ठेवून त्यामध्ये तेल घातलं, नंतर अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घालून घेतले, त्यानंतर अर्धा चमच्याच्या प्रमाणात हळद घातली, त्यानंतर एक छोटा कांदा कट करून यामध्ये घालून घेतला. आता कांदा छान लालसर होईपर्यंत येथे आपल्याला परतून घ्यायचा आहे. येथे मी दोन मध्यम आकाराचे बटाटे छान असे उकडून घेतलेले आहेत. आता कट करून घेतलेली कोथिंबीर यामध्ये घालून घ्यायची. त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला पावडर यामध्ये घालून घेतला. सर्व एकत्र छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर बटाटे आपल्याला फोडी करून यामध्ये घालून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने येथे मी मध्यम आकाराच्या बटाट्याच्या फोडी करून यामध्ये घालून घेतलं. एक ते दोन मिनिटांकरता हे बटाटं आपल्याला फक्त तव्यावर परतून घ्यायचं. त्यानंतर त्यावर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. अगदी दोन मिनिटांमध्ये तयार होणारी ही बटाट्याची भाजी आपली येथे तयार झाली.
आता कट करून घेतलेली कोथिंबीर आपल्याला भाजीवर घालून घ्यायचं. सर्व रेसिपी आपल्या येथे तयार झालेल्या आहेत. आता झटपट अशी गरमागरम thali आपल्याला येथे सर्व करायची. या पद्धतीने सर्व टिप्ससह येथे आपण अगदी झटपट अशी पाहुण्यांसाठी प्युअर व्हेज थाळी पाहिली. तर ही प्युअर व्हेज थाळी एकदा नक्की करून पहा. तुम्हाला आजची माझी ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी रहा, एकमेकाची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.